नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिरूर कासार तालुक्यात हरणांची शिकार करण्यापासून रोखल्यामुळे ढाकणे पितापुत्रांना मारहाण करणारा सतीश_भोसले उर्फ खोक्या हा सध्या न्यायालयीन कस्टडीत असल्यामुळे त्याला पोलिसांकडून VIP treatment देत असल्याचा एक व्हिडिओ काल व्हायरल झाला होता. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वन्यजीव प्रेमी माऊली शिरसाट. त्यांची काय प्रतिक्रिया आहे याबाबत ते जाणून घेऊया. काल खोक्याला VIP treatment देत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही जी VIP statement आहे ती अगदी पहिल्यापासून आहे. शिरूर पोलीस स्टेशनपासून ते चकलांबा पोलीस स्टेशन. अहो, आरोपी कसा हे करतोय तुम्ही पाहताय का? म्हणजे त्याची वागणूक, त्याची त्याला बिसलरीने एकजण हात पाणी ओतायला, म्हणजे ही कोणती पद्धत आहे? आता त्यांनी ज्यावेळेस फरार असताना TV9 सारख्या चॅनलला बाईट दिली आणि आमचं नाव घेतोय, याच्यावरून समजून जायचं किती मगरुरी आहे, किती अजूनही त्याची ही आहे. म्हणजे ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. आता ते निलंबित झालेत, परंतु अगदी ज्या दिवसापासून अटक केली, डायरेक्ट मोबाईल असं धरून पोलीस संघ बोलता कसं येतं आरोपीला? आपल्या जिल्ह्याचे SP साहेब अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत, परंतु खालची यंत्रणा ढिशाळ होतीये. म्हणून माझी SP साहेबांना देखील विनंती राहणार आहे की तुम्ही सर्व जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाची एक मीटिंग घ्या आणि तुम्ही ज्या पद्धतीने चांगलं काम करताय त्या पद्धतीने सर्वांना सूचना करा की एकदा त्यांना सूचना केल्याच्या नंतर यानंतर तुम्हाला कोणालाही गै केली जाणार नाही. अशा पद्धतीची SP साहेबांनी सूचना केल्याच्या नंतर एवढं घडणार नाही. म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही सांगा की एवढे प्रकार भयान एका पाठोमागे एक घडतात, तरी देखील एक आरोपी इतका भयान आरोपी, 10-15 गुन्हे त्याच्यावरती, आणि त्या आरोपीला अशा पद्धतीची स्टेटमेंट. अहो, आमच्यासारखे कार्यकर्ते सामाजिक क्षेत्रात, वन्यजीव क्षेत्रात काम करणारे अक्षरशः ती त्याची स्टेटमेंट आणि त्याची वागणूक पाहून आणखीन भयभीत झालेली आहेत.
निश्चितच. मला एक सांगा की मी त्याच्या कुटुंबियांशी भेट घेतली, त्यांनी बोललो होतो त्यावेळेला त्यांच्या कुटुंबियांचं असं म्हणणं होतं की आम्ही देखील हरणाला देव मानतो, आम्ही हरणाची शिकार केलीच नाही, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, ते जर हरणाला देव मानत असते तर त्यांच्या घरामध्ये इतकी शिकार करणारे साहित्य, अगदी हरणाला पकडणारी वेगळी जाळी, मोराला पकडणारी वेगळी जाळी, सायन्सला पकडणारी वेगळी जाळी, चित्राला पकडणारी वेगळी जाळी, ते जर एवढ्या प्रमाणात त्यांना देव मानत असते. बरं, ते सांगतात डुकरं, डुकरं कुठं डोंगरा होते का तिकडं?
डुकरं ज्या ठिकाणी पाण्याचा वावर आहे, ऊसामध्ये, बाजरीमध्ये, मकामध्ये डुकरं असतात, विचारा ना वन विभागाला. आणि ते बऱ्याच दिवसापासून आम्ही सातत्यानं सांगतोय की त्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून शिकार करतात. आजही आम्ही त्या मतावर ठाम आहे, पण आवाज कुणी उठवत नव्हतं. आमच्या लायक्या काढतात, आमच्या पात्रता काढतात, तुम्ही ऐकलं असाल, परंतु त्यांची शिकार होत होती, करत होते, फक्त आम्ही त्यांना भीत होतो, हे नक्की 100% खरं आहे. आजही त्यांच्या मनात, आमच्या मनात त्यांच्याबद्दल भीती आहे. एकंदरीत त्यांना जी वागणूक आहे, ती जे वागतात ते पद्धत पाहून नक्कीच त्यांच्याबद्दल आम्ही आणि आमचं कुटुंब कालची त्याची परिस्थिती पाहून आणखीन भयभीत झालेलं आहे.
त्यासोबत त्यांनी त्यांच्या मुलींचा विनयभंग झाला अशा प्रकारचा देखील आरोप केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
या बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये, जगामध्ये मला एक सांगा सर, कोणते बाप लेख आहेत? बापाने लेख संगत मुलीचा विनयभंग करू शकतो? आपल्या मनाची नाही जनाची वाटू द्या. ज्या ठिकाणी ती मुलगी नव्हती, आई नव्हती आणि विनयभंग झाला, इतक्या घाणेरडे आणि खोटरडे, म्हणजे त्याला काही लिमिट नाही हो. तुम्ही साधा प्रश्न विचारा की या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, साधू संतांच्या भूमीमध्ये, भगवान बाबा वामन भाऊ नगद नारायणचे संस्कार असणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये कोणते पिता पुत्र संगच मुलीवर विनयभंग करू शकतात का? आपल्याही मनाला त्यांना जरा विचारून पाहावं.
निश्चितच सर, आपण खोक्याला अटक झाल्यानंतर देखील मुंबईच्या आझाद मैदानावर जे आंदोलन केलं त्याची गरज का भासली? खोक्या अटक झाला याच्यात समाधान नव्हतं तुमचं?
खोक्याला अटक झालं, परंतु त्याच्यावर जी कारवाई करायला पाहिजे होती ती कारवाई झाली नव्हती. एकतर त्याच्यावर मोका लावा, त्याच्या संपत्तीची चौकशी व्हावा, त्याच्या रक्ताचे ब्लड सॅम्पल घेऊन ते तपासण्यात पाठवण्यात यावं, यासाठी आम्ही ते आंदोलन केलं होतं.
मुंबईच्या आझाद मैदानावर जे आंदोलन केलं आपण, त्या ठिकाणी नेमके किती लोक आले होते आणि कुठून कुठून आले होते?
सर, ते आमचं आंदोलन एक अत्यंत यशस्वी झालं. 1000 ते 1500 लोक आले होते त्या ठिकाणी. शिरूर पट्टा, वडणे पट्टा, गेवराई पट्टा, बीडचे आमचे लोक आणि त्या परिसरामधले, मुंबई परिसरामधले जेवढे आमचे लोक होते ते सर्व लोक 2 दिवस 1,500 ते 2,000 लोक सतत ग्राउंडला होते.
निश्चितच या ठिकाणी आझाद मैदानावर राजस्थानमधून बिश्नोई समाजाचे काही प्रतिनिधी आल्याचं पाहण्यास मिळालं, तर त्यांच्याशी नेमकं आपलं काय बोलणं चालणं झालं?
त्यांना माहीत झालं होतं, त्यांनी सोशल मीडियावर पाहिलं होतं, परंतु त्यांना माहीत होतं की फक्त एक हरिण मारलं. ज्यावेळेस ते आले, ज्यावेळेस त्यांना माहीत झालं की हे एक नाही तर 200 हरणाची कत्तल झालेली आहे, 200 हरणं मारले, त्यांनासुद्धा आजची धक्का बसला आणि ते आता राजस्थानमध्ये ते आंदोलन करणार आहेत, त्यानंतर मुंबईला आंदोलन करणार आहेत. इतकंच नाही तर ते बीडमध्ये सुद्धा येणार आहेत आणि त्या बिश्नोईच्या नेतृत्वाखाली बीडमध्ये भव्य मोर्चा होणार आहे. त्या काळामध्ये राजस्थानची जी बिश्नोई कंपनी आहे, समाज आहे, हरणाला जे देव मानतात, त्यांच्या नेतृत्वाखाली बीडमध्ये येत्या काही दिवसात तुम्हाला अति भव्य दिव्य मोर्चा दिसणार आहे बिश्नोई समाजच्या नेतृत्वाखाली.
निश्चितच. तर आपलं जे आंदोलन होतं आझाद मैदानावरील, हे आंदोलन नेमकं कशा प्रकारे मागे घेण्यात आलं? सरकारतर्फे कोण प्रतिनिधी आले होते? आणि
आमचं शिष्टमंडळ देवेंद्र फडणवीस यांना भेटलं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही याच्यावर तोडगा काढू, तुमचे पूर्ण प्रश्न मार्गी लावू. त्यांना वनमंत्र्यांना भेटलं, वनमंत्र्यांनीसुद्धा आमचे प्रश्न पूर्ण 100% मार्गी लावण्यासाठी प्रयत्न हे आश्वासन दिलं. त्यानंतर आम्हाला 5 जणांच्या शिष्टमंडळाला मंत्रालयामध्ये बोलवलं गृह सचिवांना आणि आम्हाला लेखी दिलं, त्यांनी पत्र दिले, SPंना पत्र काढलं त्यांनी, त्या बोक्यावर कारवाई करण्यात यावी, त्याच्यावर मोका लावण्याची प्रोसेस सुरू झालेली, आम्हाला लेखी दिलं, ते पत्र आहे आमच्याकडं आणि ते पत्र घेऊनच आम्ही बीडला आलो आणि आमचं हे आंदोलन आहे ते 100% यशस्वी झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये यापेक्षा धारदार खूप मोठं आंदोलन आम्ही बीडमध्ये करणार आहोत.
निश्चितच, परंतु त्या ठिकाणी काही जणांचा असाही आरोप आहे तुमच्यावर की तुम्ही आमदार_सुरेश_धस यांच्यावरचा राग खोक्यावर काढताय, त्याबद्दल काय सांगा?
असं काही नाही, जो खोक्या आहे, जो खोक्याला करायला लावणारा जो आहे तो सुरेश_धस आहे आणि 100% त्या खोक्यावर जर कुणाचा आशीर्वाद असेल, तुम्ही ऐकलं असेल खोक्याला शुभेच्छा देताना, खोक्या मी तुझ्या 100 पाठीशी आहे, बी लेटेड, आणि मी तुझ्या 99 नाही तर 100% तुझ्या पाठीशी आहे आणि तू जे बी करशील ते 100% मी त्यामध्ये माझा सहभाग आहे, असे आशीर्वाद दिलेले आहेत. आणि जे याला बिर्याणी भेटली, कुणाच्या आशीर्वादाने भेटली? खोक्या नाही तर त्याच्या जो डोक्यावर हात आहे त्या हातामुळे ती बिर्याणी भेटली. चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये तो PI त्याची काय बर्दाश्त करतो, त्याला शॉकअप नोटीस काढलेली आहे, कुणाच्या आशीर्वादाने? वर बोका आहे, त्या बोक्याच्या आशीर्वादाने हे सर्व चालेल. हा खोका एक किरकोळ गोष्ट आहे, खोक्याच्या डोक्यावर जो बोका आहे त्याचा सर्व हा आशीर्वाद आहे आणि त्याच्या आशीर्वादाने हे सर्व चाललेलं आहे.
निश्चितच तुम्हाला सरकारतर्फे आझाद मैदानावर जी काही आश्वासन देण्यात आले त्याची जर पूर्तता नाही झाली तर पुढील पाऊल काय असणार आहे?
पुढील पाऊल असं असणार आहे की खोक्यावर मोका लावण्यात यावा, कारण खोक्याने 200 हरणाचे शिकार करून त्याचं मांस खाल्लेलं आहे आणि ते मांस खाल्लेलं जे मांस डबे भरून जात होते ते बोक्याला जात होते. बोक्या म्हणजे कोण? तो सुरेश_धस. आणि सुरेश धसने हे एक सुतक पाळलं आहे का, दाढी काढली नाही, काही नाही. नाही त्यावेळा सुरेश_धस असा एकदम चकाचक राहतो आणि आता कसा राहायला लागला आहे, दाढी वाढून सगळे हे करून. सुरेश_धस कुणाकडे पाठवतोय माणसं? सुरेश_धस हा माणसं पाठवतोय त्याच्या घरच्यांकडं. कशासाठी पाठवतोय तो माणूस?
सपोर्ट करायला त्याला. सुरेश_धस 100% यामध्ये त्याची बाजू घेतली. तो मला खोक्या एक साधारण गुन्हेगार आहे, अहो 15 गुन्हे आहेत आणि तो साधारण गुन्हेगार कसा होईल? पैशाचे बंडल फेकतोय, तुम्हाला मुकादमे एक करार दाखवा, कोणत्याही सुरेशने एका कारखान्याचा करार दाखवा की हा खोक्या ह्या याचा करार आहे कारखान्याशी आणि त्याचे हे पैसे, ते कराराचे परत दाखवा तुम्हाला.
खोक्याला
अरे लाखो रुपये तो उडवतोय आणि काही नाही, 2-2.5 लाख आहेत.
एक तुम्ही विचार करा, एक मीडिया तुमचं एक मीडिया आहे समजा तुमची, एक मीडियाने एक विचार करायला पाहिजे की खोक्याला जर बिर्याणी खायला भेटते, बिर्याणी खायला भेटून खोक्याला बिस्लरीचं पाणी भेटते, हात धुवायला पाणी भेटून खोक्याला पार्सल घेऊन जायला बिर्याणी भेटते. प्लस दुसरा विषय असा की खोक्याला फोनवर बोलता बोलता जातोय खोक्या टाईट असा, म्हणजे एकदम याच्यामध्ये नेमकं त्याला धाक कोणाचा आहे, सपोर्ट कोणाचा आहे? हा बोक्याचा सपोर्ट आहे ना.
परंतु सुरेश_धस तर नेहमी म्हणतायत की जेवढं मीडिया दाखवतोय त्याला मोठा तेवढा मोठा नाही.
सुरेश धस हा माणूस 3-3 वेळेस माफी मागतो.
हे मीडियाने पाहिलेलं आहे. सुरेश धसनी माफी प्रत्येक वेळेस मागितलेली आहे का नाही?
नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की मीडिया ट्रायल चालले त्याच्यावरती आणि त्याला जेवढं दाखवत आहेत मोठं तेवढा तो खोक्या मोठा नाही.
सुरेश धस हा माणूस एका मिनिटात पलटणारा माणूस आहे. सुरेश धस हा माझा कट्टावर म्हणणारा माणूस आहे किंवा मुंबई तकच्या या न्यूजला बसल्यावर म्हणणारा माणूस आहे की मी संजय सिंगाने आहे, बरोबर आहे,
त्याच्या वेळ आल्यानंतर तो संजय सिंगानिया होतो.
सिंगाने होतो तो, बरोबर आहे.
वेळ आल्यानंतर
आणि त्याच्यावर जर सहआरोपी करा म्हणलं तर तो म्हणतो हा भाजीपाला आहे का, बरोबर आहे. मग धनंजय मुंडे साहेबाबद्दल कसा आरोपी, धनंजय मुंडे साहेबाला सहआरोपी कसं करायचं? सुरेश धसला जर सहआरोपी करा म्हणलं तर सुरेश धस हा म्हणतोय की बाबा मी भाजीपाला आहे का, मग धनंजय मुंडेला कसं सहआरोपी करायचं?
तुमची काय मागणी नेमकी?
माझी ही मागणी आहे की खोक्यावर मोका लागला पाहिजे. खोक्यावर प्रत्येक गुन्ह्यामध्ये प्रत्येक याच्यानुसार पारदर्शकतेपणाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. प्रत्येक याच्यानुसार कलमं लागले पाहिजे आणि त्याला प्रत्येक याच्यानुसार सजा लागली पाहिजे. आणि खोक्याचा जो बोका आहे, जो सपोर्ट करतोय, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यालासुद्धा सहआरोपी केला पाहिजे.
निश्चितच, परंतु ज्या ज्या लोकांनी खोक्याच्या पाडलेल्या घराला भेट दिली सगळ्यांचं एकच म्हणणं आलं की घर पाडायला थोडी घाई झाली. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की खरंच घाई झाली?
सर 8 दिवसाचा त्याला नोटीस दिली आणि नियमाने पूर्ण 100% नियम पाळण्यात आलेले. तर 8 दिवसाच्या नोटीस दिल्यानंतर ते घर पाडण्यात आलेलं आहे.
खोक्याचं जे घर पाडण्यात आलेलं आहे हे जे त्याचं त्याच्या म्हणजे प्रायव्हेट याच्यामधलं प्रॉपर्टीमधलं नव्हतं की का त्याचा सातबारा नव्हता किंवा काय नव्हतं. खोक्याने अतिक्रमणामध्ये घर बांधलेलं होतं, वन विभागाच्या जागेमध्ये घर बांधलेलं होतं आणि ते घर पाडण्यात आलेलं आहे. खोक्याची बायको म्हणते की 100 वर्षापासून आमचं घर आहे. सुरेश धस हा माणूस म्हणतोय की 60 वर्षापासून घर आहे. नेमकं यांचाच यांना मेळ लागा ना, म्हणजे यांचं साठलोटं तुम्ही एकदा काय करा म्हणा यांना की तुम्ही एकदा बैठक बसवा तुमची, खोक्याची घरच्याची सुरेश धसची यांची बैठक बसवा एकदा, तुम्ही एकदा साठलोटं करून घ्या, नेमकं काय बोलायचं काय नाही, त्याच्यानुसार तुम्ही मीडियाला उत्तर द्या. एक सुरेश धस माणूस हा एक बोलतो, खोक्याच्या घरचे एक बोलते आणि उत्तर वेगळंच देते ते.
निश्चितच. जर यापुढचं पाऊल काय असणार आहे जर ती तुम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे कारवाई नाही झाली तर?
नक्कीच जे आम्हाला गृह विभागाकडून आश्वासन दिलेत त्याची पूर्तता नाही झाली तर आताच आगाव सरांनी सांगितल्याप्रमाणे बीडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मोर्चा निघणार आहे. बिश्नोई संघटनेचा राजस्थान जोधपूरमध्ये तिथल्या सरकारच्या विरोधात आणि त्याच्यामार्फत महाराष्ट्र सरकारच्या विरोधात ते मोर्चा पहिला जोधपूरला काढतायत. जोधपूरनंतर महाराष्ट्रात काढणारे ना आम्ही देखील त्यांना इथं इन्व्हाइट करणार आहेत. त्यांच्या नेतृत्वात 3-4 लाखाचा मोर्चा काय असतोय तर आम्ही दाखवून देऊ. त्याचं कारण, आणि तुम्ही सांगितलं ते खोक्याची बिर्याणी बिर्याणी, अहो खोक्या अटक झाल्यापासून ती त्याची त्या सवलती फक्त तिथं जात नव्हतं, कारण आजही त्या नावाची तेवढी दहशत आहे. तुम्ही पाहताय, अहो बिस्लरी पाण्याने आज तुम्हाला कोणी या कलेक्टर SP सुद्धा बिस्लरी पाण्याने हात धुत नाहीत. एक आरोपी बिस्लरी पाण्याने हात धुतोच कसा? आणि तुम्ही विचारलेला प्रश्न घर पाडलंय. अहो ते वन विभाग, मी तर असं म्हणन, सुरेश अण्णा धस तुम्ही घर पाडलेलं देवेंद्र फडणवीसला विचारा ना, गणेश नाईक साहेबांना विचारा ना, बाकीच्याला कशाला विचारता? तुमचं सरकार, तुमचाच मुख्यमंत्री आहे ना, त्यांना विचारा ना, बाकीच्याला कशाला विचारता? एका बाजूला सांगायचं की मी आदरणीय मुख्यमंत्र्याचा लय जवळचा आहे, दुसऱ्या बाजूला त्यांच्याच विरोधात बोलायचं की घर कसं पाडलं, घर सरकारने पाडलं ना, तुम्ही आम्ही घर पाडलंय का? घर कोणी पाडलंय? सरकारने पाडलंय. त्याच्यामुळं वन विभागाच्या वनमंत्र्याला विचारावा, मुख्यमंत्र्याला विचारावा, की खाली कोणाला विचारता? त्याच्यानंतर मला एक सांगा, अख्खा मीडिया त्या ठिकाणी होता, मीडियाच्या समोर ते घर पाडलं, वन विभागाने त्यांचं सामान भरून नेलं. त्याच्यानंतर सामान भरून नेल्याच्या नंतर अहो ज्याला 1% कळतं ना, 1% तिथं घर जाळायला जाईन का कुणी? आमच्यासारखे माणसं समजा आमचं नाव घेतलंय, कालच आम्ही जबाब देऊन आलो की घर जाळायला ही माणसं होती. मी सांगितलं आम्ही जर घर जाळायला असलोत ना, आम्हाला डायरेक्ट फाशी द्या, चौकशी नाही आणि काहीच नाही, डायरेक्ट फाशी द्या. म्हणजे किती प्री प्लॅन करून हे केलं जातंय. जे जे माणसं आवाज उठवतात, जे माणसं मोर्चामध्ये होती त्याच माणसाची नावं कशी येतात? अहो एक बी माणूस, मी सांगतो ना, मीच सोडा, पण एक बी माणूस घर जाळायला त्या दिवशी, अहो सणासुदीच्या दिवशी पाडलेलं घर कोण जाळायला जाईल? म्हणजे चाललंय कोणत्या दिशाला याची, म्हणजे मी तर माझं असं म्हणणं आहे ते कोणते नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट.
ते सामान काढून नेलंय घरातून, सामान काढून नेलंय
आणि आम्ही जर असलोत ना तर आम्हाला फाश्या द्या, दोघाच्या बी नार्को टेस्ट करा.
आमची त्यांची दोघांची.
आणि आम्ही जर एक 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 जर माणूस असला ना, एक माणूस जरी असला ना, आम्हाला सगळ्याला फाशी द्या, अशी माझी मागणी.
त्यांच्या घरच्यांच्या करा.
निश्चितच हे होते वन्यजीव प्रेमी. त्यांनी खोक्याला दिलेल्या ट्रीटमेंटबद्दल, VIP ट्रीटमेंटबद्दल प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे.